नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक क्राईम स्टोरी बघणार आहोत आणि ही क्राईम स्टोरी सुरुवात होते नऊ मे दोन हजार बारा या दिवशी एका घरामध्ये पती, पत्नी, तीन मुली आणि एक मुलगा अशी सहा व्यक्तींचा खून झालेला असतो. धारदार शस्त्राने त्यांना मारण्यात आलेलं असतं. आजूबाजूला गावातले लोक जमा होतात आणि गावातले लोक जमा झाल्यानंतर तिथे पुष्पाचा भाऊ येतो आणि पुष्पाचा भाऊ आल्यानंतर तो फिर्याद देतो पोलीस स्टेशनला की जमिनीच्या वादावरून माझे बहीण, मेवणे, तीन भाची आणि एक भाचा यांचा खून केलेला आहे आणि तो खून केलेला आहे सत्यवानचा लहान भाऊ गंभीर सिंग याने. आता बघा, हा फिर्याद दिलेली आहे आणि फिर्यादीमध्ये आरोपीचं नाव नमूद केलेलं आहे. पोलिसांसाठी अतिशय सोपी गोष्ट झालेली आहे, तपासासाठी अतिशय सोपी गोष्ट झालेली आहे. कारण फिर्याद आली आणि का फिर्यादीमध्ये आरोपीचं नाव आलं की फिर्यादीचं कारण आपोआपच येत असतं. तो कारण फिर्यादीच सांगत असतो कशावरून भांडण होतं आणि का हे खून झालेले आहेत. तर या भांडणाचं जे कारण होतं ते असं होतं की गंभीर सिंग आणि सत्यवान यांच्यामध्ये भांडण झालेलं असतं. हा जो सत्यवान आणि गंभीर सिंग यांची एक जमीन असते आणि त्या जमिनीवरून यांचं भांडण झालेलं असतं. त्या भांडणामध्ये त्यांनी आईचा खून केलेला असतो. दोघांनी दोघेही जेलमध्ये जातात. त्यात सत्यभानचा अगोदर जामीन होतो, सत्यभान बाहेर येतो आणि गंभीर सिंग मध्ये राहतो. गंभीर सिंग सत्यभानला कळवतो की माझा जो जमिनीचा तुकडा आहे तो तुकडा तू विकून टाक आणि त्याच्या खर्चातून जे पैसे येतील त्यातून माझा जामीन कर, माझा खर्च कर आणि मला या तुरुंगातून सोडव. त्याप्रमाणे सत्यभाननं त्याचा जामीन केला. परंतु गंभीर सिंग जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याच्या असं लक्षात आलं की आपल्या भावानं जी आपली जमीन आहे ती जमीन त्रयस्थ इस्माला विकलेली नाही, ती आपल्या भाऊजाईच्या नावावर केलेली आहे. म्हणजे यांना स्वतःचा पैसा खर्च केलेला आहे आणि मला सोडवलेला आहे, जमीन मात्र भाऊजाईच्या नावावर केलेली आहे. त्यांच्यामध्ये हा त्याचा वाद होता. या वादावरूनच त्यानं सत्यभान, त्याची पत्नी, तीन मुली आणि चौघांचा खून केलेला आहे अशी फिर्याद पुष्पाचा भाऊ यानं गंभीर सिंग विरुद्ध दिली. आता आरोपीच्या विरुद्ध फिर्याद आल्यानंतर आरोपीचा शोध सुरू झाला. तुर्किया गावापासून जवळच असलेलं railway station, Achhnera railway station, तिथून गंभीर सिंगला अटक करण्यात आली आणि गंभीर सिंगला गुन्ह्यात मदत केली म्हणून त्याची चुलत बहीण गायत्री हिलाही अटक करण्यात आली. आता जर ह्या संपूर्ण घटनेकडे आणि गुन्ह्याकडे जर बघितलं आपण तर फिर्यादीनं आरोपीच्या नावानं फिर्याद दिलेली होती, त्यामध्ये कारण दिलेलं होतं आणि त्या गुन्ह्याला कोणी मदत केली त्याचंही नाव सांगितलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी चार्जशीट दाखल केलं आणि गायत्री आणि गंभीर सिंग यांच्या विरुद्ध चार्जशीट दाखल झालं. सत्र न्यायालयामध्ये खटला चालला आणि सत्र न्यायालयामध्ये खटला चालल्यानंतर वीस मार्च दोन हजार सतराला गंभीर सिंगला फाशी देण्यात आलं आणि गायत्री देवीला सोडण्यात आलं. म्हणजे आता प्रथम वीस मार्च दोन हजार सतरा रोजी गंभीर सिंगला पहिल्यांदा फाशीची शिक्षा देण्यात आली. फाशीची शिक्षा देण्यात आली की त्या आरोपीला वेगळं ठेवलं जातं, कारण तो स्वतःच्या जीवाचं काहीतरी करू नये किंवा इतरां त्याच्यापासून इतरांना काही धोका होऊ नये म्हणून त्याला वेगळं ठेवण्यात आलं. तो जो निकाल लागला होता वीस मार्च दोन हजार सतराला सत्र न्यायालयाचा, त्याच्या विरुद्ध गंभीर सिंगनं उच्च न्यायालय अलाहाबाद येथे अपील दाखल केला. आता अपिलाची ज्यावेळेस सुनावणी झाली त्यावेळेस सत्र न्यायालयाचा जो खटला होता, जे कागदपत्र होते तसंच रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग वरती आले होतं. जेव्हा सर्व खटल्याचं निरीक्षण उच्च न्यायालयाने केलं तेव्हा उच्च न्यायालयानं खालचा जो निर्णय आहे सत्र न्यायालयाचा, जिल्हा न्यायालयाचा, त्यात कोणताही बदल केला नाही आणि त्याची फाशीची शिक्षा कायम केली. आता बघा हं, आरोपीला दोन वेळा फाशीची शिक्षा झाली, एकदा सत्र न्यायालयाने दिली आणि एकदा उच्च न्यायालयाने दिली. गुन्हा घडला होता बारा साली, सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा दिली दोन हजार सतरा साली आणि उच्च न्यायालयाने फाशीची शिक्षा दिली दोन हजार एकोणावीस साली. आता त्यानं अलाहाबाद उच्च न्यायालयाचा जो निकाल आहे फाशीच्या शिक्षेचा, त्याच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं आणि अपील दाखल केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये सहा वर्ष ही केस चालली आणि दोन हजार पंचवीसला या केसवर सुनावणी झाली आणि निकाल झाला आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला निकाल झाला आणि बारा फेब्रुवारी मागच्या महिन्यामध्ये फेब्रुवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आरोपीला तुरुंगातून सोडण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाने कोणते मुद्दे उपस्थित केले आणि कोणत्या कारणामुळे आरोपीला निर्दोष मुक्तता केली ती या चार कारणं आहेत. ती चार कारणं अशी आहेत की या गंभीर सिंगनं तिच्या भावाचा खून केला, भाऊजाईचा खून केला, चार मुलांचा खून केला, पण त्याचा हेतू काय? तर त्याचा हेतू सांगण्यासाठी फिर्यादीमध्ये नमूद केलेलं होतं की त्यांच्यामध्ये ती जमिनीचा वाद होता आणि जमिनीच्या वादामध्ये हा तुरुंगात असताना मोठ्या भावानं याला सोडवण्यासाठी जी जमीन विक्री केली ती विक्री न करता आपल्या स्वतःच्या पत्नीच्या नावावर केली, हे मुख्य कारण होतं. आता इथे तपासादरम्यान सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, जर ही गोष्ट तुम्हाला माहीत होती की सत्यवाननं गंभीर सिंगची जमीन त्याच्या पत्नीच्या नावावर केली, तर तुम्ही त्याच्या पत्नीच्या नावावर असलेला सात बाराचा उतारा दाखल करणं किंवा रजिस्ट्री केली असा लेखी पुरावा दाखल करणं, चार सोबत चीट सोबत जोडणं महत्वाचं होतं. संपूर्ण चार्जशीट जर बघितलं तर त्याच्यामध्ये ती जमीन पुष्पाच्या नावावर केलेली असा कोणताही पुरावा तपासामध्ये जोडलेला नव्हता. जर तुम्ही तपासामध्ये फिर्यादीमध्ये कारण आहे की जमिनीचा वाद होता आणि जमिनीचा वाद असल्यामुळे खून झालेला आहे आणि केवळ ती जमीन पुष्पाच्या नावावर केली म्हणून त्याच्या डोक्यामध्ये राग होता आणि त्यांनी पुष्पाचा, त्याचा भावाचा आणि चार मुलांचा खून केला, हे कारण जर होतं तर संपूर्ण तपासादरम्यान कुठेही ही मिळकत किंवा ही जमीन पुष्पाच्या नावावर केली त्याचे काही रजिस्ट्री, त्याचा काही सात बाराचा उतारा असा कुठेही तपासात दाखल केलेला नव्हता. त्याच्यामुळे हे जे कारण नमूद केलेलं आहे की ती जमीन पुष्पाच्या नावावर केल्यामुळे यानं या डोक्यात राग धरून भाऊजाईचा, भावाचा, तीन मुलांचा आणि एका मुलाचा खून केला, ही गोष्ट काही सिद्ध होत नाही. आता दुसरा जो कारण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की तिथे अनेक लोक जमा झालेले होते. त्यांचे जेव्हा प्रेत पडलेली होती तेव्हा तिथे अनेक लोक जमा झालेली होती आणि ते जमा झालेले लोकांनी घटनास्थळ आहे, जो क्राईम सीन आहे तो डिस्टर्ब केलेला होता. अनेकांनी त्या मुलांना स्पर्श केलेला होता, त्या प्रेताला स्पर्श केलेले होते, तिथल्या वस्तूंना स्पर्श केलेले होती. म्हणजे ज्या सुरक्षिततेनं ते गुन्ह्याचं ठिकाण किंवा क्राईम स्पॉट ठेवायला होत पाहिजे होता तितका काही क्राईम स्पॉट ठेवलेला नव्हता. पुढचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जो गंभीर सिंग आहे त्याला अचनारा रेल्वे स्टेशनवर अटक केलेली आहे आणि ते जे घटनास्थळ होतं ते घटनास्थळ आणि अचनारा रेल्वे स्टेशन याच्यामध्ये दहा किलोमीटरचं अंतर होतं. जर ते दहा किलोमीटरचं अंतर तिथून अटक केली तर अटक केल्यानंतर त्याच्या अंगावरचे कपडे जल जप्त केलेले आहे गुन्ह्यामध्ये. आणि पोलिसांनी सांगितलं की ज्यावेळेस आम्ही आरोपीला अटक केली त्यावेळेस त्यांना रक्ताने माखलेले किंवा रक्ताने भरलेले कपडे त्याच्या अंगावर होते.
आणि त्याला रक्ताच्या डागासह किंवा त्या रक्ताच्या कपड्यासह अटक केलेली आहे आणि नंतर त्याचे कपडे अटक केलेली आहे आणि त्या गुन्ह्याच्या दोषारोप पत्रामध्ये अटक केलेली आहे. कोर्टाने येथे सांगितलं की सर्वसामान्य माणसाला किंवा सर्वसामान्य आरोपी जर असेल एखादा की त्यानं खून केलं आणि त्यानं जवळच्या रेल्वे स्टेशनला केला तर ते दहा किलोमीटर तो रक्ताचे कपडे घेऊन जाणार नाही तिथे. स अगदी साधा माणूस जरी असेल तरी तो दहा किलोमीटर रक्ताचे कपडे घेऊन आणि रक्ताने भरलेले कपडे घेऊन रेल्वे स्टेशनला जाईल ही बाब काही सिद्ध होत नाही. दुसरी गोष्ट, आरोपीला जेव्हा अटक केली तेव्हा त्याला घटनास्थळावर आणलं आणि घटनास्थळावर आणल्यानंतर त्यांना शेजारच्या खोलीमधून दोन हत्यारं काढून दिली. त्यातलं पहिलं हत्यार होतं कुऱ्हाड आणि दुसरं हत्यार होतं खंजीर. आता इकडं जे प्रेत होते, ज्यांचा खून झाला होता, त्यांचे पोस्टमार्टम रिपोर्ट होते. पोस्टमार्टम रिपोर्ट जपून ठेवलेले होते आणि इकडं हत्यारं जप्त केलेले होते. परंतु जर संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये जप्त केलेले हत्यारं आणि पोस्टमार्टम रिपोर्ट यांच्यामध्ये जर बघितलं तर रक्ताचे जे डाग होते ते हत्यारावर जे रक्ताचे डाग होते त्याचे कोणतेही नमुने शॅम्पल घेतलेले नव्हते. ते कोणाचे होते आणि मरणारे व्यक्तीचे रक्ताचे शॅम्पल आणि त्यांचा डी एन ए, त्यानंतर हत्यारावर सापडलेले रक्ताचे डाग या सर्व कुठेही मिळत जुळत नव्हते. तिथे काही फिर्यादीचे हत्यार होते, आरोपीचे रक्ताचे डाग होते, प्रेताचे रक्ताचे डाग होते, म्हणजे ते एकमेकाशी मॅच होत नव्हते. हा एक एक तपासातली त्रुटी होती आणि ती सर्वात मोठी त्रुटी होती. पुढचा जो तपासातला जो भाग होता तो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या गुन्ह्याचा हेतू स्पष्ट होत नाही. शिवाय जे दोन हत्यारं जमा केली त्या हत्यारामध्ये जे पोस्टमार्टमचे रिपोर्ट आलेले, रक्ताचे डाग आलेले, त्यामध्ये कोणत्या हत्यारानं कोणाला मारलं, कोणतं हत्यार कोणत्या खुनासाठी वापरलं गेलं याचा कुठेही ताळमेळ लागत नाही. एका वेळी एका व्यक्तीनं कोणतं हत्यार वापरलं, कोणता बळी कोणत्या हत्याराने गेलेला आहे, कारण इथे दोन हत्यारं जमा केलेले आहे. ते एकच व्यक्ती दोन हत्यारं कशी मारू शकतो? जर मारू शकतो तर ए या व्यक्तीचा खून कोणत्या हत्याराने झाला, त्या व्यक्तीचा खून कोणत्या हत्याराने झाला, याचं कुठेही विसंगती आलेली आहे, त्याची सुसंगती पुराव्याची कुठेही लागलेली नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं हे जे आरोपी आहे या आरोपी विरुद्ध अगदी क्रिस्टल क्लिअर निर्विवादपणे गुन्हा सिद्ध होत नाही. पोलिसांनी जी स्टोरी सांगितली, जी स्टोरी कोर्टामध्ये फिर्यादीमध्ये आली ती फक्त एक स्टोरी आहे.
तिच्या अनुषंगाने जे पुरावे पाहिजे ते पुरावे कोणताही सुप्रीम कोर्टापुढे आलेले नाही. आणि जेव्हा ती अनालिसिस केलं तेव्हा अनालिसिस केल्यानंतर त्याचं पहिलं जे कारण आरोपीचं आहे का ती पत्नीच्या नावावर जमीन केली होती, परंतु पत्नीच्या नावावर केल्याबद्दल कोणतीही रजिस्ट्री तपासात दाखल केलेली नव्हती किंवा सात बाराचा उतारा त्या पुष्पाच्या नावाचा कुठेही दाखल झालेला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये आरोपी विरुद्ध निर्विवादपणे तो गुन्हा सिद्ध होत नाही किंवा आरोपीचा हेतू त्या गुन्ह्यामध्ये सिद्ध होत नाही. दुसरी गोष्ट, हत्यार. जे हत्यारं जमा केलेली आहे ती हत्यारं जमा केली ती शेजारच्या खोलीमधून जमा केली, ती गुन्ह्याच्या तीन दिवसानंतर जमा केलेली आहे. केल्यानंतरही त्यांना जी पॉलिथिनची पिशवी लावायला पाहिजे ती केमिकल फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवायला पाहिजे. त्याच्यामध्ये जी प्रोसिजर आहे ती फॉलो करायला हवी होती, ती कुठेही प्रोसिजर फॉलो झालेली नाही. त्याच्यामुळे त्या हत्यारांचं जी जप्ती झालेली आहे आणि जप्ती झाल्यानंतर त्याचे जे रिपोर्ट आलेले या गोष्टी सर्व संशयास्पद आहे. त्याच्यामुळे हा जो आरोपी आहे याच्या विरुद्ध निर्विवादपणे हा गुन्हा सिद्धच होत नाही, हेतू स्पष्ट होत नाही. त्या आरोपीमध्ये वापरलेले जे वेपन आहे ते वेपन वापरल्यानंतर आरोपीची आणि त्या वेपनची पुराव्याची फिर्यादीची कुठेही सुसंगती येत नाही. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टानं सांगितलं की दुसरी जी गोष्ट आहे का हत्याराबाबतचा खून झाला, जमिनीबाबतचं भांडण झालं, हे कुठेही यात सुसंगती आलेली नाही. तिसरा जो मुद्दा सुप्रीम कोर्टानं सिद्ध केला किंवा तिसरा मुद्दा जो सुप्रीम कोर्टाला विसंगत वाटला तो म्हणजे तेथे अनेक लोक जमलेले होते. खून झाला आणि खून झाला त्यावेळेस तेथे अनेक लोक जमलेले होते. तर लास्ट सीन थेरी, शेवट ज्याला कोणी पाहिलं तर आरोपीला किंवा त्या गायत्रीला कोणीही पाहिलेलं नव्हतं. तिथे त्या गर्दीमध्ये ते होते किंवा त्या आधी अगोदरच्या दिवशी त्या स्पॉटवरती दिसले किंवा तिथून ते पळत जाताना दिसले किंवा तिथून कुठे जाताना दिसले, अशी कोणतीही थिअरी, लास्ट थीम थिअरी तिथे नव्हती. म्हणजे आरोपीला गुन्ह्याच्या ठिकाणी किंवा गुन्ह्याच्या आसपास कोणी पाहिलं असा एकही साक्षीदार नव्हता. तिथे तर गर्दी भरपूर होती, परंतु कोणीही असा इंडिपेंडंट विटनेस म्हणतो असा काही देण्यात आलेला नाही. तिसरी गोष्ट जी सुप्रीम कोर्टानं सांगितली ती अशी आहे की या सर्व गोष्टींमध्ये आरोपीचा कारण, वेपन, त्याच्यानंतर आरोपीचे जे सर्कमस्टेन्शियल एव्हिडन्स आहे ती काही कुठे दिसत नाही. आणि पोलिसांनी असं सांगितलं की आरोपी पळून जात होता आणि पळून जात असताना आम्ही त्याला पकडलं. आता इथे बघा, आरोपी हा रेल्वे स्टेशनवर पळून जात होता आणि पळून जाताना त्यांना जो खून करताना जे कपडे होते, त्याच्या अंगावरचे सगळे रक्तानं माखलेले कपडे होते, तो त्या कपड्यासह पळून जात होता. आम्ही त्याला अटक केली आणि तिकडून पकडून आणलं. पकडून आणल्यानंतर त्याचे कपडे जप्त केले आणि नंतर हत्यारं जप्त केले. खरं सांगा, सर्वसामान्य माणसाला हे समजतं, जर एखादा खून केलेला आहे आणि त्या अंगावरचे तसेच रक्तानं भरलेले कपडे, तो दहा किलोमीटर गेला त्या अंगावर त्या कपड्यांसहित आणि तिथे पोलिसांनी त्याला अटक केलं आणि त्या अटक केल्यानंतर त्याचे कपडे जमा केले आणि नंतर त्याच्याकडून हत्यारं जमा केले, हे काही पटत नाही, ही सुसंगती वाटत नाही. त्याच्यामुळे हा गुन्हा आरोपीने केलेला आहे असं काही निर्विवादपणे सिद्ध होत नाही. या सर्व चार गोष्टींचा विचार करता सर्वोच्च न्यायालयाने बघितलं की आरोपी विरुद्ध गुन्ह्याचा उद्देश, वेपन किंवा परिस्थितीजन्य पुरावा इथे कुठेही सुसंगती नाही. अशा परिस्थितीमध्ये आरोपीला शिक्षा देता येणार नाही आणि आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या गुन्ह्यामध्ये आरोपी दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस तेरा वर्ष जेलमध्ये राहिला. दोन वेळा त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली आणि तिसऱ्यांदा सर्वोच्च न्यायालयाने त्याला निर्दोष मुक्तता केली. परंतु तो जेव्हा निर्दोष बाहेर आला तेव्हा त्यानं सांगितलं की माझ्या जीविताला धोका आहे. आशा करतो की तुम्हाला ही क्राईम स्टोरी आवडली असेल. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.